लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज चार जून संपूर्ण देशवासियांचं या दिवसाकडे लक्ष लागलेलं होतं. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल आज जाहीर झालेला आहे. आज सकाळी आठ वाजेपासून सर्वत्र मतमोजणीला सुरुवात झाली. हळूहळू उमेदवारांच्या मतांची आकडेवारी समोर येऊ लागली. महाराष्ट्रात चर्चेत राहिलेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांनी अगदी पहिल्या फेरीपासूनच मताधिक्यांची आघाडी घेतलेली होती. दुपारी एक ते दोन वाजेच्या सुमारासच राजाभाऊ वाजे यांच्या विजयाचं चित्र निश्चित झालं. दरम्यान आता सात वाजेपर्यंत नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या तीसही फेऱ्यांची आकडेवारी समोर आलेली असून जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या shivsena चे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना विजयी घोषित केलेला आहे. हेमंत गोडसे चार लाख त्रेपन्न हजार चारशे चौदा मते घेऊन पराभूत झालेले आहे, तर राजाभाऊ वाजे यांना एकूण सहा लाख चौदा हजार पाचशे सतरा मते मिळाली आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शांतिगिरीजी महाराजांनी चव्वेचाळीस हजार चारशे पंधरा इतके मते घेतली असून वंचितचे उमेदवार करण गायकर यांना सेहेचाळीस हजार पाचशे इतकी मते मिळाली आहे. तर एक लाख एकसष्ट हजार एकशे तीन मतांनी राजाभाऊ वाजे यांचा विजय झाल्याचं जिल्हा निवडणूक आयोगाकडून अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.